अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, पंचवीस मार्च म्हणजे रविवारी होळी आहे. ह्या होळीच्या दिवशी आपल्याला काही चुका करायच्या नाहीये मित्रांनो, नाहीतर आपण जर ह्या चुका केल्या तर आपल्याला पश्चाताप होऊ शकतो, आपलं घर बर्बाद होऊ शकतो मित्रांनो. आपल्या घरामध्ये घरातून सुख समृद्धी निघून जाईल मित्रांनो. आपण कोणत्या वस्तू सुद्धा दान करायच्या नाहीये मित्रांनो. बघूया ह्या कोणकोणत्या वस्तू आहेत त्या. होळीच्या दिवशी चुकूनही ह्या सात गोष्टींचे दान करू नका, नाहीतर घरातून ह्या वस्तू जर आपण दान केल्या तर घरातील सुख समृद्धी निघून जाईल मित्रांनो. हा सण, होळीचा सण, होळीचा दिवस खूप शुभ आहे मित्रांनो. हे बघा, ह्या मोठ्या या शुभ सणावरती मिळालेले वेगवेगळ्या गोष्टीचे दान जर केले आपण तर अनेक आपल्याला गोष्टींचे दान जर केले तर आपल्याला समस्यांचा साम सामना करावा लागू शकतो मित्रांनो. होळीच्या दिवशी दान करू नये मित्रांनो. हे बघा, या कोणकोणत्या गोष्टी आहेत ते आपण आज बघणार आहोत. हे बघा, होळीच्या दिवशी होळीच्या दिवशी आपण चुकूनही पांढऱ्या वस्तू दान करू नये मित्रांनो. आपण दान करणे टाळावे. हं आपणच म्हणतो ना, आपण काही चुकीचे कामे करून टाकतो आणि माझ्या घरामध्ये अचानक संकट आले, अचानक भांडणं सुरू झाले, अचानक वादविवाद होतं होत आहे मित्रांनो. अचानक चांगलं चालू होतं, एकदम व्यवस्थित चालू होतं ना, अचानकच काहीतरी झाले आणि भांडणं सुरू झाले, घरामध्ये वादविवाद सुरू झाला, आपणच स्वतः म्हणत असतो. त्यामुळे ह्या चुका आपण करायच्या नाहीये मित्रांनो. हे बघा, आणि ह्या चुका केल्या तर आपल्याला कळू ना कळू आपल्याला समजत नाही मित्रांनो, पण आपण ह्या चुका करून जातो आणि त्याचा समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो मित्रांनो. त्यामुळे आपण ह्या चुका खूप शुभ योग आहे, हे शुभ होळीच्या योगांवरती आपण हे काम करायचे नाही मित्रांनो. हे बघा, हे होळीची रात्र अशी आहे, वर्षातून एकदाच येत असते. हे बघा होळी मित्रांनो, आपण अति विधिवत पूजा करायची आहे, संपूर्ण नियम धर्म श्रद्धेने आपल्याला पूजा करायची आहे आणि ह्या दिवशी तर ह्या चुका अजिबात करायच्या नाहीये मित्रांनो. हे बघा, पांढऱ्या पांढऱ्या वस्तू आपल्याला दान करणे टाळायचे आहे. असे केल्याने शुक्र शुक्र जो ग्रह आहे मित्रांनो तो आपल्यावर कोपू शकतो. एवढे नाही तर या दिवशी आपल्याला पांढऱ्या वस्तूंचं दान केला तर आपल्याला चंद्रदोषही लागू शकतो मित्रांनो. वस्तुशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे, होळीच्या दिवशी पैसे दान करू नाहीत. असे केल्यानंतर आपली आर्थिक स्थितीवर सुद्धा नकारात्मकता परिणाम होऊ शकतात. बघा मित्रांनो, असं जर आपण केलं मित्रांनो, जर आपण होळीच्या दिवशी कोणाला पैसे जर दिले कोणाला किंवा आपण दान केले मित्रांनो, जर आपण कुणाला उधारही पैसे देऊ नका मित्रांनो होळीच्या दिवशी. म्हणजे हा लक्ष्मीचा दिवस आहे मित्रांनो, वर्षातून एकदाच ही होळी येत असते मित्रांनो. या शुभ वेळावर आपल्याला ह्या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही मित्रांनो. आणि आपली आर्थिक स्थिती सुधारलेली म्हणजे आपल्याकडे पैसा येणार असतो बघा मित्रांनो, येतो, आपले चांगले दिवस चालू असतात, तर ते अचानकच आपली परिस्थिती बिघडून जाते मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हे पैसे जर कुणाला द्यायचेच नाही मित्रांनो. आणि तिसरी वस्तू जी आहे मित्रांनो, हे बघा, होळीच्या दिवशी विवाहित महिला ज्यांचे विवाह झालेले आहे मित्रांनो, अशा महिलांनी काय करायचं आहे हे बघा. अशा जसे की सिंदूर, टिकली, आपल्या बा लग्नासंबंधित ज्या वस्तू आहेत मित्रांनो, सिंदूर, टिकली, बांगड्या आणि नील पेंट, मेहंदी अशा भरपूर ज्या आपल्याकडे लग्नासंबंधित ज्या गो आपल्याकडे वस्तू आहेत त्या आपण कधीही दान करू नका मित्रांनो. अशी जर आपण जर असे केलेच मित्रांनो तर आपल्या लग्नामध्ये, आपल्या जोड्यामध्ये, आपल्या पती पत्नीमध्ये नकारात्मकता प्रभाव होऊ शकतो बघा, पडू शकतो मित्रांनो. त्यांचे जीवनामध्ये अचानक दुःखाचे संकट येऊ शकतात मित्रांनो. म्हणून या विवाहित स्त्रियांनी बांगड्या, टिकली, सिंदूर, नीलपेंट जे काही आहे मित्रांनो, लग्नासंबंधित ज्या वस्तू आहेत त्या कधीही कुणालाही दान असो किंवा कोणी मागितल्या तरी या होळीच्या दिवशी कधीही कुणाला काही देऊ नका मित्रांनो. आणि दुसरी जी गोष्ट आहे बघा, हे बघा मित्रांनो, होळीच्या दिवशी आपण होळीच्या दिवशी काय करायचं आहे, रंगबेरंगी हळदीचे होळीचे दिवस, सॉरी होळीचा दिवस रंगबेरंगी हा होळीचा दिवस आहे. चुकूनही लोखंड लोखंडी किंवा स्टीलचे भांडे दान करू नये मित्रांनो. असे जर केले तर आपल्यासाठी हानिकारक ठरू शकतात मित्रांनो. आपण कळू ना कळू आपल्याला काही माहिती नसतं मित्रांनो, त्यामुळे आपण ह्या चुका करून जातो आणि ह्या चुका केल्यानंतर आपल्याला काही संकटांचा सामना करावा लागू शकतो मित्रांनो. त्यामुळे आपण ह्या वस्तू आधीच लक्ष करून कुणालाही दान द्यायला नको मित्रांनो. हे बघा, आणि दुसरी गोष्टी जी आहे मित्रांनो, हे बघा, लोखंडी आणि स्टील सारख्या धातूपासून बनलेल्या वस्तूही आपण कधीही कुणाला दान करू नका. हां, धातूपासून बनलेल्या गोष्टी होळीच्या दिवशी आपण कधीही कोणाला व्यक्तीकडून घेणे सुद्धा टाळायचे आहे मित्रांनो. एखाद्या व्यक्तीकडून, एखाद्या स्त्रीकडून, एखाद्या कुणाकडूनही किंवा आपले नातेवाईक जे असेल त्यांच्याकडून सुद्धा आपण द्यायला पण नको आणि दुसऱ्याकडून घ्यायला पण नको मित्रांनो. ह्या वस्तू या शुभ वेळेस ह्या वस्तू आपण घ्यायला सुद्धा नको मित्रांनो. या वस्तू घेणे सुद्धा टाळायचे आहे आपल्याला. हे बघा मित्रांनो, आणि शेवटची जी वस्तू आहे मित्रांनो, हे बघा, होळीच्या दिवशी मोहरा मोहरीचे तेल दान करू नये मित्रांनो. ह्या दिवशी मोह मोहरीचे तेल जर दान केले तर आपल्याला आपल्याला जे शनी देवता आहे मित्रांनो, ते न्यायाचे देवता आहे शनिदेव, त्यां ते सुद्धा आपल्यावर कोपणार आहेत मित्रांनो. ते सुद्धा आपल्यावर कोपू शकतात, त्यांचा सुद्धा त्रास आपल्याला भोगावा लागू शकतो मित्रांनो. त्यामुळे आपण हा हे मोहरीचे तेल सुद्धा कुणालाही क म्हणजे होळीच्या दिवशी या शुभ वेळावर ह्या वस्तू आपण दान करू नका मित्रांनो आणि याचा त्रास सुद्धा आपण सहन करू नका मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत मित्रांनो. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.